नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.
तर मंडळी, हा व्हिडिओ आहे ना थोडासा आधीच आहे, पण पोस्ट करायला उशीर झाला आहे, त्याच्यामुळं काय आत्ता पोस्ट करते आहे, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. ॲज युजल दिवसाची सुरुवात दुर्गामाता दौडीने झाली. तर ह्या व्हिडिओमध्ये मी चालली आहे फिरंगाई देवीला, नानोली इथे असलेल्या. म्हणजे दरवर्षी नवरात्र आली की बायकांना, म्हणजे आता माझं स्पेसिफिक असं नाही, पण सगळ्याच बायकांना असं वेगवेगळ्या देवींचं जाऊन दर्शन घ्यायचं असतं, फिरायला भेटतं, थोडंसं घराबाहेर निघायला भेटतं, त्याच्यामुळं सगळ्यांना आणि देवीचं दर्शन पण घ्यायचं असतं, उपवास असतात, त्याच्यामुळे मी दरवर्षी नानोली येथे असलेल्या देवीला जाते. तर ह्यावर्षी वेगळं एवढंच आहे की मी ह्यावर्षी शूट काढते आहे, नाही तर इथं याच्या आधी कधी काढलेलं नव्हतं, कारण की याच्या आधी व्लॉग चॅनल चालूच केला नव्हता, त्यामुळं नवीन होतं. आणि मग आम्ही निघालो आहे, तर शिवशरण्याला शाळेत सोडलं आणि म्हटलं सकाळचं कसं ऊन कमी असतं आणि त्याच्यामुळे चढायला पण त्रास होणार नाही आणि वातावरण पण थोडंसं ढगाळ होतं, थोडंसं ऊन यायचं, मध्ये सावली. मग चला म्हटलं आता दर्शन करून घेऊयात आणि व्लॉग तर व्लॉग पण होईल. तसं पाहायला गेलं तर इकडे येण्यासाठी भरपूर रस्ते आहे, म्हणजे नवला कुंभऱ्यावरून येऊ शकतो, मंगरूळवरनं, परत आंबीच्या एम I D C रोडनी आणि आपला तळेगावचा M I D C road, म्हणजे सगळ्या रोडनी येता येतं. पण इथं आलं की जे सी बी कंपनीपासून आतमध्ये जायचं, थोडंसं आतमध्ये पुढं निघून आलं की मग थोडासा आहे ना कच्चा रस्ता लागतो, त्या रस्त्याने यायचं पुढं. आणि काय झालं, इथं कंपनीचं काम चालू होतं, त्याच्यामुळं रस्ता थोडासा जास्तच कच्चा होता आणि पावसामुळं पण थोडासा रस्ता खराब झालेला. तर फायनली आपण म्हणजे कमानीपर्यंत पोहोचले. अजून डोंगर चढून आपल्याला वर जायचं आहे, पण हा रस्ता ह्या साईडने नव्हता, कारण की या वर्षी आता कंपनीचं कदाचित काम चालू आहे म्हणून त्यांनी इकडे रस्ता बनवून दिला आहे. गाडी एवढ्या वरती जात नव्हती, लय खाली म्हणजे खूप खाली लावायला लागत होती, पण तरी पण गाडी आपली अर्ध्या डोंगरात लावून चालत जाण्याचाच निर्णय घेतला आणि मग आम्ही फायनली उतरलो आणि केली चढायला सुरुवात. आता काय झालं, डोंगर चढायचं म्हणलं माझ्या सगळ्यात आवडतं काम, पण आता जायचं आहे, देवीचं दर्शन घ्यायचं आहे, नवरात्रीचा उपवास आहे, म्हटलं चला देवीचं नाव घेतलं आणि केली चढायला सुरुवात. आता हा रस्ता असा सपाट दिसतोय, कारण की व्हिडिओ मागून काढते, पण वरती आलं की हा असा दिसतो, एवढा चढ थोडासा डिफिकल्ट आहे, पण काय नाही वाटत, मस्त व्यायाम होतो आणि कॅलरीज पण बर्न होतात. तर पाऊस थोडासा उघडलेला होता, पण पाणी डोंगरावरनं कुठून येत होतं काय माहिती, त्यामुळे थोडासा चिखल होता. आणि मी आपली ॲज युजल नेहमीप्रमाणे मागे होते, सगळे गेले होते पुढे. आता शूट म्हणजे व्हिडिओ काढायचा होता हे एक कारण होतंच, पण चढायला पण थोडंसं डिफिकल्ट होतं, त्याच्यामुळे मला लगेच दम लागतो. आता हे जे चढताना दिसते ते फक्त व्हिडिओ फास्ट केला, एवढ्या पटापटा काही डोंगर चढता येत नाही. तर ते मोठा दगड दिसतोय ना, तिथं जायचं आणि मी आताच इथं दमली आहे, तर म्हटलं चला थोडा वेळ आराम केला.
आणि
पाहत होते मस्त ढग उतरलं होतं, म्हणजे जमिनीवर उतरलं नव्हतं, पण असं छान ढगांचे वेगवेगळे आकार दिसत होते. सगळ्या कंपन्या छोट्या छोट्या, पिराचा डोंगर, तिथं पण जायचे, लई दिवस झालं काही जाणं झालं नाही, त्यामुळे तिथला पण ब्लॉग येणार आहे. तर म्हटलं काय जास्त वेळ बसाय नको, मग उठलं आणि पुढं चालत आलं तर मस्त वेगवेगळ्या रंगाची फुलं फुललेली दिसत होती. मग काय थोडीशी तोडली आणि परत पुढं चालायला सुरुवात केली. तर मंडळी, तर तुम्ही कधी इकडे आले नसाल तर नक्की या. एक दिवसाची अशी मस्त छानपैकी ट्रिप होऊन जाईल आणि वातावरण, परत हवा, वेगवेगळे दिसलेली फुलं, एकदम छान असं मस्त आहे. आणि हो, या आधीचा ब्लॉग नाही का, म्हणजे चौराई देवीला गेले होते सोमाटणे इथे असलेला, तर तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पाहून घ्या. तर आता बघा बोराचे झाडं पण एवढी होती ना, कसली भयंकर बोरं आली होती, पण एवढी कच्ची होती, त्याच्यामध्ये काही कळून येत नव्हती. मग मध्येच मला दिसलं टणटणीचं झाड, मग गेले फुलं तोडून घेतली, थोडासा वास घेतला, असं मस्त वास येत होता ना. आणि त्याच्यानंतर ते काळे काळे छोटे छोटे दाणे, त्यांना काय म्हणतात, चांगुणा म्हणतात वाटतं, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की सांगा. आणि तुम्हाला माहिती आहे का टणटणी? मस्त की फुलं घेतली, थोडीशी उडवली आणि परत केली चढायला सुरुवात. तर फायनली म्हणजे थोडंसंच राहिलं होतं आता, ऑलरेडी सगळे पुढं गेले होते आणि पुढं जाऊन बसून वाट बघत होते. पण मग म्हटलं चला आलो, तर काय केलं, थोडंसं फ्रेश झालं, हातपाय वगैरे धुतले आणि मग गेलो दर्शनाला. तर काही वर्षांपूर्वी ना म्हणजे इथे लोखंडाच्या पायऱ्या होत्या, नंतर सिमेंटच्या बनवल्या, त्यामुळे सोपं जातंय चढायला. आधी पण सोपं होतं, पण एक दोन माणसंच ये जा करू शकत होती, पण आता जास्त पण करू शकतात, कारण की पायऱ्या थोड्याशा मोठ्या आहेत. तर फायनली आपण इथं पोहोचलेलो आहोत. तर आहे ना मध्येच अर्ध्या डोंगरामध्ये म्हणजे असं कोरलेली गुहा आहे आणि त्यामध्ये देवी आहे. तर चला आता मस्तपैकी तुम्ही पण देवीचं दर्शन करून घ्या. तर तुम्ही पाहू शकता इथं छानपैकी देवीची अशी आरास केलेली आहे. मग मी काय केलं, मस्तपैकी देवीला हळदी कुंकू वाहिलं आणि देवीची ओटी भरून घेतली. तर चला आता तुम्ही पण मस्तपैकी देवीचं दर्शन करून घ्या. आता सकाळ असल्यामुळे थोडंसं गर्दी कमी होती, त्यामुळे दर्शन पण व्यवस्थित झालं. दर्शन झाल्यानंतर पुढं बाहेर आले तर थोडंसं त्यांनी आता ते पायऱ्या केल्या ना, त्याच्यावर थोडीशी अशी बसायला जागा पण केलेली आहे. मग छानपैकी तिथून पण मस्त व्हिडिओ काढून घेतले. तर सगळ्यांनी व्यवस्थित देवीचं म्हणजे मस्तपैकी दर्शन करून घेतलं आणि निघालो परत, कारण की परत शहराची शाळा सुटणार होती आणि शिवला पण शाळेत सोडायचं होतं, त्याच्यामुळे थोडीशी घाई होती. नाही तिथं देवीसमोर गुहेत बसायला एकदम असं प्रसन्न वाटतं ना, तर म्हटलं चला आता जायचं आहे, त्याच्यामुळे आलो. तर तुम्ही पाहू शकता मध्येच असं पायऱ्या पण केलेल्या आहे छान आणि देवीचं दर्शन पण घेता येतं. मग देवीचं दर्शन घेऊन आम्ही केला परतीचा प्रवास, म्हणजे डोंगर उतरायला सुरुवात केली. आणि तुम्हाला तर माहितीच आहे डोंगर उतरणं म्हणजे माझं फेवरेट काम. मग आता मी मगाशी फुलं तोडलेली, मग आता शिवला पण काही फुलं तोडायचा मोह आवरला नाही. वेगवेगळ्या कलरची फुलं जशी जशी दिसत होती तशी तशी ती तोडत होती. आता शाळेत जायचं होतं त्याच्यामुळे थोडीशी घाई होती आणि तिला मग तसंच रेडी करून आणली होती. म्हटलं मग असं शाळेत सोडून मग घरी जाता येईल. तर कोणाचं काय तर कोणाचं काय, ह्या स्नॅप लवरमध्येच ह्यांचं चाललं होतं, स्नॅप टाकणं चालू. म्हणलं ह्यांचं चाललंय चालू द्या, आपलं व्हिडिओ कॉन्सन्ट्रेट करूयात. मग हे काय वेगळ्या प्रकारचं थोडंसं फूल दिसत होतं, फूल आहे का काय माहिती नाही, पण ते घेतलं तोडून. आता हा बघा पिराचा डोंगर किती असं मस्त दिसतंय. तर मागं यूट्यूबला व्हिडिओ पाहिला होता, कास पठारावर वेगवेगळी फुलं होती, तशी इथं पण बऱ्याच प्रकारची व्हरायटी होती. मग शिव काही दिसलं फुल की पळून तोडत होती, त्याच्यामुळे ती पुढं पुढं आणि आम्ही मागं चाललो होतो. आणि पावसाने थोडासा चिखल झाला. आता हे बघा कसलं फुल आहे, काही सांगता यायचं नाही. तर चला फायनली हळूहळू का होईना उतर डोंगर खाली उतरलोय, निघालो परतीच्या प्रवासाला, कारण की शिवला परत शाळेची वेळ होती आणि शहराची पण शाळा सुटणार होती.
आणि
त्याच्यामुळं फायनली आता घरी निघालेलो आहोत. तर मंडळी, तुम्हाला आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, जर नवीन असेल म्हणजे पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन क्लिक करा. धन्यवाद.